हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने व्यय नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करते व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरू, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 30 डिसेंबर 2023, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी 9:44 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 5:42 मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. मध्यरात्री 2:55 प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण हे सकाळी 9:44 भवकरणाला सुरुवात होईल, तर रात्री 10:47 बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त मित्रांनो याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7:12 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6:10 असणार. मित्रांनो, नित्य पूजेसाठी आपण आता संकल्प सोडणार आहोत, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभुर प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीयपादे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्ष भारतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यापारिक चंद्रमान शनिवार शके 1945 प्रभादी षष्ठी संवत्सरामान शोभन नाम सहस्रे उत्तरायणी हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासे आश्लेषा नक्षत्रे विष्कंभ योगे विष्टि करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्न वेंकटप्पा मौ पात दुरुतेशय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तापनात सोडून द्या. मित्रांनो, या वेळेनंतर जर संकल्प आपल्याला सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख करायचा आहे आणि तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे. दिनांक 31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो. बारसे पुढील मासामध्ये असणार आहे, आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 4, 5. गृह प्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी दिनांक 31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8 इत्यादी मुहूर्त आहेत मित्रांनो. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले जानेवारी दिनांक 3, 4, 6. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक 1. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर मित्रांनो यासाठी आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता, इतर देवी देवतांचे नाही. जास्तीत जास्त आपण शिवलिंगाच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4 आणि 8.
मित्रांनो, आता वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका व तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण शेवटी पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 10 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो 9:45 पर्यंत 9:44 पर्यंत बदला आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी देखील मित्रांनो आज आहे. मुंबई भागात चंद्रोदय रात्री 9:09 असणार आहे. मित्रांनो, चतुर्थी श्राद्ध कर्म जे आहे हे आपण करू शकता. जर आपले पूर्वज या तिथीवर गेले असतील आपल्याला सोडून परलोकामध्ये तरच मित्रांनो, तेही आपल्याला पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळामध्ये करायचे आहे. मित्रांनो, पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करा मित्रांनो, तरच आपल्या देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपले जीवन विना सायास पुढे पुढे प्रगतीपथावर जात राहील. मित्रांनो, सकाळी 9 ते 44 मिनिटांनंतर अग्नी पृथ्वीवर असणार आहे. तेव्हा आपल्याला जर होम यज्ञ कर्मकांड नव्याने सुरू करायचे असेल तर या काळात आपण सुरू करू शकता. रेग्युलर जी आहे ती केव्हाही करू शकता. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपले कामं जर रखडत असले, होत नसेल तर कृपा करून ते इतर कोणालाही आपण देऊ शकता. इतर वेळेमध्ये आपले जे महत्वाची कामे ते पूर्ण करा. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो.
पूजेचे फळ आपल्या पूजा करतास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करिता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.